छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला विरोध करणाऱ्या प्रवृत्तींचा कडेलोट करा, हर्षवर्धन सपकाळ. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्यात सर्व जाती धर्माच्या लोकांना समान स्थान होते. सर्व धर्म समभावाची ही संकल्पना संविधानात आहे. शिवाजी महाराजांना जाणता राजा असं म्हटलं जातं, पण महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करणाऱ्या दुष्ट प्रवृत्तीच महाराष्ट्रात आहेत. भाजपाचे सरकार असताना या प्रवृत्तींनी डोके वर काढले आहे. या प्रवृत्तीचा आत्तापर्यंत समूळ नायनाट केला नाही, पण आत्ता मात्र या प्रवृत्तींचा कडेलोट करा असे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलं आहे. पत्रकार परिषदेत बोलताना काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलं की पुण्यातील शिवसृष्टीवर कुलकर्णी नावाच्या एका विकृताने लघुशंका केली. त्यावेळी त्याची पत्नी या घटनेचा व्हिडिओ रेकॉर्ड करत होती. सावित्रीबाई फुले यांना विरोध करणारे, तुकारामाची गाथा बुडवणारे, काळाराम मंदिरातील प्रवेशाला विरोध करणारे याच प्रवृत्ती आहेत आणि ते महाराष्ट्र नाचवण्याचं काम करत आहेत, पण दुर्दैवाने त्यांच्यावर काहीच कारवाई होत नाही. भाजपा सरकारच्या काळात छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याबद्दल गरळ ओकण्याचं काम सुरू आहे. महाराजांचा अवमान करणारे कोरटकर, सोलापूरकर, कुलकर्णी यांच्यावर कठोर कारवाई का केली जात नाही? भाजपाच्या राज्यात या प्रवृत्तींना पाठबळ दिलं जातंय, सुरक्षा पुरवली जाते व पुरस्कार देऊन सन्मानही केला जातो, हे संताप आणणारे आहे, अशी टीका हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे.
शिवाजी महाराजांची माफी देखील आम्ही या ठिकाणी मागतो, कारण ज्या विकृती आहेत, ज्या कुप्रवृत्ती आहेत, ज्या विष कालवणाऱ्या प्रवृत्ती आहेत, या डोकं वर काढू पाहत आहेत आणि महाराष्ट्र आणि भारत या प्रवृत्तीचा समूळ आतापर्यंत हा नायनाट करू शकलो नाही, याबद्दल खंतही आहे, क्षमेची भावना देखील आहे. काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री devendrafadnavis साहेबांनी एक वक्तव्य केलं की ब्राह्मण ते तसं छोटासा जरी असला तरी तो साखर जशी असते तशी त्याची ब्राह्मण समाजाची भूमिका आहे. त्यांच्या भूमिकेचं केवळ ब्राह्मण समाजच नाही आहे, तर सर्व जाती धर्म जे आहेत हे या महाराष्ट्राच्या संस्कृतीला, भारताच्या संस्कृतीला, परंपरेला गोड करण्याच्या अनुषंगानं, नवे नवे तर अमृततुल्य करण्याच्या अनुषंगानं प्रत्येक जात आपलं योगदान या महाराष्ट्र निर्माणच्या, राष्ट्र निर्माणच्या, भारत निर्माणच्या, स्वातंत्र्य निर्माणच्या प्रक्रियेमध्ये हा करत आलेला आहे. त्यामुळे हा कोणत्या एका समाजाची मक्तेदारी नाही, ही कोणत्या एका समाजाची ठेकेदारी नाही, तर अठरा पगड जातींनी या महाराष्ट्राला, या भारताला महान बनवण्याकरता, विशाल स्वरूप याला राज्याला, राष्ट्राला देण्याकरता प्रत्येक समाजाने, प्रत्येक जातीने, प्रत्येक धर्माने आपलं अद्वितीय योगदान दिलेलं आहे. हे या ठिकाणी आम्ही अधोरेखित करू इच्छितो. त्यामुळे त्यांचं वाक्य एकांगी आहे, त्याला पूर्ण अनुषंगानं बघण्याची आवश्यकता आहे. आणि ही आवश्यकता असतानाच जे महाराष्ट्रात जे सुरू आहे ज्याचा संताप आहे, ज्याची चीड आहे, ते एकामागे एक घटना होत आहेत. महाराजांचा अपमान करा, सुरक्षा मिळवा, महाराजांचा अपमान करा, पुरस्कार मिळवा, अशी ही राज्य शासनाने जी योजना चालवलेली आहे याचा आम्ही धिक्कार करतो. आणि आजच्या राज्याभिषेकाच्या दिवसाच्या निमित्तानं अशा सर्व प्रवृत्तींना त्यांचा कडेलोट करा, त्यांना त्यांचा कायमचा त्यांचा पायबंद घाला, ही आमची मागणी देखील आहे. त्यामुळे एकीकडे हा महाराष्ट्र धर्म गोड करण्याच्या प्रवृत्ती आहेत नवे नवे, तर कर्तव्य म्हणून हा महाराष्ट्र धर्म जागवण्याचं काम, महाराष्ट्र धर्म वाढवण्याचं काम आणि महाराष्ट्र धर्माला अमृततुल्य करण्याचं काम हा मूळ आपलं व्रत आहे. मात्र यात विष कालवण्याचं काम, याला विचित्र आणि विकृत स्वरूपाचं एक कुठेतरी एक कार्य अधोरेखित करण्याचं धाडस महाराष्ट्रामध्ये होत आहे, याचा पुनश्च एकदा आम्ही धिक्कार करतो. तो कोरटकर कसा काय बोलू शकतो महाराजांबद्दल? मुख्यमंत्री कसं सहन करू शकतात? राज्य सरकार कसं सहन करू शकतं? तो सोलापूरकर काय काय बोलला, आज कुठे आहे? या दोघांना सुरक्षा प्रदान करण्याचं काम होतं. संभाजी महाराजांचा पुरस्कार हा सावरकरांना दिला जातो. जे सावरकर संभाजी महाराजांबद्दल विकृत लिखाण करतात त्यांना संभाजी महाराजांच्या नावाने पुरस्कार दिला जातो. या गोष्टी ज्या सुरू होत्या या चालत आलेल्या आहेत, यावर मुख्यमंत्री आणि राज्य सरकारने कुठलाही पायबंद घातलेला नाही. आणि यात भरीस भर मुख्यमंत्री devendrafadnavis म्हणतात की साखर टाकण्याचं काम करतो. अरे सर्वच समाज करतात, मात्र या सर्व लोकांना, या विकृतींना आपण काय पायबंद घालणार आहोत याचं उत्तर त्यांच्याजवळ नाही. नुकतंच जी पुण्याची शिवसृष्टी आहे या शिवसृष्टीवर एक कोणचा काय तो अतुल कुलकर्णी नामक एक व्यक्ती जाऊन तिथे लघुशंका करतो, त्यांच्या पत्नी त्याचा व्हिडिओ काढतात. हे कसं होऊ शकतं महाराष्ट्रामध्ये? हा जो कुलकर्णी आहे हा बाजीप्रभू देशपांडेच्या वंशाचा कुलकर्णी नाही आहे, हा शिवाजी महाराजांच्या विचाराचा कुलकर्णी नाही, तर हा अफजल खानाचा जो वकील होता, अफजल खानाचा जो सर्वेसर्वा होता, हा भास्कर कुलकर्णीचा हा वारस आहे, ही भास्कर कुलकर्णीची औलाद आहे. आणि या कुलकर्णीचा संतापजनक जो व्हिडिओ समोर आला आहे आणि त्यांनी केलेले जे कृत्य समोर आलेलं आहे, हा महाराष्ट्र नासवण्याचा प्रयत्न आहे. एखादा माणूस हा सृष्टीवर जाऊन मुततो आणि मुख्यमंत्री काय करतात, याच्यावर बघ्याची भूमिका घेतात. हे विष कोतणारे विषयाच्या पलीकडे जाऊन आता इतकं घाणेरडं कृत्य करणाऱ्या माणसांना राज्य सरकार हा कुठेतरी त्यांचा पाठिंबा आहे का, बळ आहे का, हाही प्रश्न असलं पाहिजे. आणि कृतीच्या पलीकडे जाऊन या विकृतीला एकदम हे बळ कुठून आलं?
Bureau report, S B N Marathi.